नमस्कार मित्रांनो, मी संतोष साळुंके तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे अजून एक महत्त्वाचा व्हिडिओ. घर घेण्याच्या आपल्या जर्नीमध्ये आपण कोणत्या कोणत्या गोष्टींची तयारी केली पाहिजे यावरती तर आपला व्हिडिओ झालेलाच आहे. त्याचबरोबर रिसेल घ्यायचं की नवीन घर घ्यायचं याच्यावरती पण झालेला आहे. हा आजचा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी की तुम्ही खरंच घर घेण्यासाठी तयार आहात का, तुम्ही घर कधी घेतलं पाहिजे आणि घर घेण्यापूर्वी तुमच्या कोणत्या कोणत्या गोष्टींची तुमची तयारी असली पाहिजे ह्या विषयावरती आजचा व्हिडिओ आहे. आज आपण अशा 7 गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या सांगतील की तुम्ही खरंच घर घेण्यासाठी तयार आहात की नाही. या 7 गोष्टी म्हणजेच तुमच्या आर्थिक शिस्तीची परीक्षाच आहे. तर चला पाहूया आपण त्या कोणत्या 7 गोष्टी आहेत. पुढे जाण्याआधी एक विनंती, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, उपयुक्त वाटला तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अजून अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिला पॉईंट येतो तो म्हणजे नियमित उत्पन्न. नियमित उत्पन्न म्हणजे काय? तुम्ही नोकरी करत असाल किंवा व्यवसाय करत असाल तर ॲटलिस्ट तुम्ही या करंट स्थितीमध्ये मागच्या 3 वर्षापासून त्याच नोकरीत किंवा त्याच व्यवसायात असणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर तुमचं उत्पन्न हे मागच्या 3 वर्षापासून हे कन्सिस्टंट म्हणजे स्टेबल असलं पाहिजे, नियमित असलं पाहिजे. जेव्हा बँक तुम्हाला लोन देते त्यावेळी ते सगळ्यात पहिलं बघतात की हा तुमचं उत्पन्न नियमित आहे की नाही. म्हणजे घर घेण्यापूर्वी तुम्ही दर महिन्याला नोकरी सोडत असाल, 2, 4, 6 महिन्याला किंवा वर्षातून 2-3 वेळा चेंज करत असाल किंवा 2-3 बिझनेस बदलले असतील तर याचा अर्थ की तुम्ही स्टेबल आणि कन्सिस्टंट नाही आहात. तर तुम्हाला हे सगळ्यात पहिलं माहिती असलं पाहिजे की तुमचं उत्पन्न हे नियमित आणि कन्सिस्टंट आहे. दुसरा पॉईंट आहे EMI मुक्त जीवन. म्हणजे काय, घर घेण्यापूर्वी तुमचा गाडीचा असेल, पर्सनल लोनचा असेल किंवा इतर कोणताही लोनचा EMI असेल तो पूर्णपणे कंप्लीट करून झालेला असावा. म्हणजे घराच्या EMI ला भरताना तुम्हाला प्रेशर येत नाही. ज्याला आपण म्हणतो की एकाच गोष्टीचं जेव्हा तुम्हाला काम पूर्ण करायचं असतं त्यावेळी ते फोकस होतं आणि त्याच्यासाठी तुम्ही अरेंजमेंट तशी करू शकता. बरेच वेळा असं होतं की आपला एक मोबाईलचं EMI चालू आहे, एक गाडीचं EMI चालू आहे किंवा एखाद्या पर्सनल लोनचा EMI चालू आहे. तर अशा स्थितीमध्ये आपण घराचा EMI भरण्यासाठी सक्षम नसू शकतो. म्हणजेच आपल्याला घर घेण्यापूर्वी आपले बाकी EMI close असलेले हे कधी पण खूप चांगलं असतात. त्याच्यानंतरचा तिसरा पॉईंट काय आहे तो समजून घेऊया. तिसरा पॉईंट आहे आपत्कालीन निधी, म्हणजे ज्याला आपण एमर्जन्सी फंड म्हणतो. म्हणजेच काय की तुमची नोकरी गेली किंवा तुमच्या व्यवसायात अडीअडचणी आल्या तरी पुढचे 6 महिने तुमचं घर आहे तशाच लाईफस्टाईलमध्ये व्यवस्थित तुम्हाला चालवता आलं पाहिजे. मुलांचे शाळेचे खर्च असतील, घरचं राशन असेल किंवा रेंट असेल, तुमच्या ज्या घरच्या बेसिक गरजा आहेत ह्या तुम्हाला पूर्ण करण्यासाठी मिनिमम 6 महिन्याचा फंड तुमच्या हातात असला पाहिजे. म्हणजे जर घराचा EMI सुरू असेल तर त्याला तुम्हाला पुढच्या 6 महिन्यात तरी अशी कोणतीच अडचण नाही आली पाहिजे की तुमचा घराचा EMI तुम्हाला थांबवावा लागेल. त्याच्यानंतरचा पॉईंट आहे, त्याच्याकडे आपण बोलूया. चौथा पॉईंट आहे नियमित गुंतवणुकीची सवय, ज्याला आपण कन्सिस्टंट इन्व्हेस्टमेंट म्हणतो. म्हणजेच काय, जर तुम्ही 3 वर्षापासून एकाच नोकरीमध्ये आहात, 3 वर्षापासून एकाच व्यवसायात सुद्धा आहात. याचा अर्थ काय की तुमच्याकडे स्टेबल इन्कम आहे. म्हणजेच काय, तर ॲटलिस्ट 3 वर्षातल्या मागच्या 2 वर्षापासून तरी तुमच्या सॅलरीचा 30% भाग हा तुम्ही म्युच्युअल फंड असेल, स्टॉक मार्केट असेल, गोल्ड असेल किंवा इतर कोणत्याही इन्स्ट्रुमेंटमध्ये नियमितपणे इन्व्हेस्टमेंट करत आहात. म्हणजेच तुम्हाला गुंतवणुकीची व्यवस्थित सवय लागलेली आहे आणि हीच सवय तुम्हाला पुढे EMI भरण्यासाठी म्हणजे होम लोनचा EMI भरण्यासाठी एक व्यवस्थित शिस्तीने तुम्हाला मदत करू शकते. पाचवा पॉईंट आहे विमा कवच, म्हणजेच आपण ज्याला इन्शुरन्स म्हणतो. घर घेण्यापूर्वी तुमचा स्वतःचा किंवा तुमच्या फॅमिलीचा मेडिकल एमर्जन्सीसाठी लागणारा इन्शुरन्स, म्हणजेच काय तर ज्याला आपण हेल्थ इन्शुरन्स म्हणतो आणि ज्याला आपण टर्म इन्शुरन्स म्हणतो, हे दोन्ही इन्शुरन्स तुमचे असले पाहिजेत. कशासाठी? तर उद्या EMI चालू असताना कोणतीही मेडिकल अर्जन्सी आली, अगदीच वाईट तर एखाद्या ज्याच्या नावावरती घर आहे त्याची डेथ जरी झाली तरी उद्या त्या घराचा EMI भरण्यासाठी एक सफिशियंट फंड असावा. म्हणजेच तुमच्या मागे किंवा तुमच्या असताना मेडिकल अर्जन्सीमुळे तुमचं घर तुमच्या हातून जाऊ नये, म्हणजेच तुमच्याकडे या पाचव्या पॉईंटनुसार तुमचे इन्शुरन्स असले पाहिजेत. मग त्याच्यामध्ये तुमचं हेल्थ इन्शुरन्स, टर्म इन्शुरन्स, तुमची कार असेल तर कार इन्शुरन्स, ज्या बेसिक गोष्टी आहेत ह्या तुमच्या सगळ्या इन्शुर्ड असल्या पाहिजेत. म्हणजेच तुम्हाला उद्या तुमच्या मेडिकल अर्जन्सीमुळे कोणतीही अडचण अशी येणार नाही ज्याच्यामधून तुम्हाला EMI भरण्यासाठी त्रास होईल. तर वळूया आपण सहाव्या पॉईंटकडे. सहावा पॉईंट आहे कुटुंबाचे इतर खर्च. कोणते कोणते खर्च? तुमच्याकडे लहान मुलं आहेत, त्यांच्या शिक्षणाचा खर्च, जसं एखाद्याचं मुलाचं पुढच्या वर्षी काहीतरी ग्रॅज्युएशन असेल किंवा इंजिनिअरिंगचं ॲडमिशन असेल किंवा एखाद्या क्लासेसची ट्युशनची फीज असेल, याचं नियोजन तुमचं तत्पूर्वी झालं पाहिजे EMI चालू करण्यापूर्वी. किंवा तुमचे ओल्ड एज पॅरेंट्स असतील तर त्यांच्या तुमच्या मेडिकलच्या एक्सपेन्सेसचे खर्च किंवा एखादी सर्जरी प्लॅन केली असेल तर हे सगळं वेगळं नियोजन असलं पाहिजे. नुसते मेडिकल किंवा शिक्षणच नाही तर तुम्ही एखादी ट्रिप प्लॅन केली असेल कुटुंबासोबत, पुढच्या वर्षी असेल, 6 महिन्यानंतर असेल, तर ह्या सगळ्या फंडचे प्लॅनिंग तुमचे वेगळे असले पाहिजेत. म्हणजे ह्या फंड्समुळे किंवा ह्या खर्चांमुळे तुमच्या EMI वरती कोणता असर नाही झाला पाहिजे. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचा सातवा पॉईंट जो येतो तो म्हणजे डाऊन पेमेंट. हे सगळे 6 पॉईंट जे असे होते हे तुम्हाला डाऊन पेमेंटच्या पूर्वीचे होते. म्हणजे तुमच्या पैशाचं नियोजन कसं असलं पाहिजे जेणेकरून तुमच्या हातात पैसे राहतील किंवा तुमचे पैसे इतरत्र खर्च नाही होणार. आता जो आहे तो म्हणजे डाऊन पेमेंट. डाऊन पेमेंट म्हणजे काय? तुम्ही जर बँक लोनने घर घेताय तर तुम्हाला सर्वसाधारणपणे तुमचं प्रोफाईल चांगलं असेल तर बँका 80-90% तुम्हाला लोन देतात आणि तुमची राहिलेली 10 किंवा 20%ची फिगर असेल आणि त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचे टॅक्सेस असतील. ही साधारण 20%च्या आसपासची टोटल रक्कम जी आहे ना ही तुमच्याकडे असली पाहिजे. म्हणजे जर 1 करोडचं घर घेताय तर 20 लाख असले पाहिजेत, 50 लाखाचं घर घेताय तर 10 लाख असले पाहिजेत. तर हे डाऊन पेमेंट तुम्ही कर्ज काढून न घेता ही तुमची सेव्हिंग असली पाहिजे. म्हणजे तुम्ही डाऊन पेमेंटला पण कर्ज काढाल तर तुमचं अजून एक वेगळा EMI चालू होईल, कदाचित पर्सनल लोनचा, परत घराचा EMI चालू होईल. तर कर्ज काढून पण डाऊन पेमेंट उभं करू नका, ती तुमची सेव्हिंगच असली पाहिजे. जर तुम्ही पहिल्या पॉईंटपासून सातव्या पॉईंटचं जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला हे कळेल की तुम्हाला एक पैसे वाचवण्याची चांगली सवय होती, तीच सवय तुम्हाला पुढे इन्व्हेस्टमेंटसाठी कामाला आली म्हणून तुम्ही पैसे सेव्ह करायला लागले. त्याच्यानंतर तुमच्या कुटुंबाचे इतर खर्च असतील किंवा तुमचे मेडिकल खर्च असतील, याचं तुमचं व्यवस्थित नियोजन आहे आणि ह्याच्यातून तुमचे पैसे शिल्लक राहिले म्हणून तुम्ही डाऊन पेमेंटची तुमची रक्कम उभी करू शकले. म्हणजे हा 7 पॉईंटमध्ये तुमची आर्थिक शिस्त कशी हे तुम्हाला समजून येतं. याच्यातला एखाद दुसरा पॉईंट मागे पुढे असेल तर तुम्ही त्याला नीट करूनच पुढे जा. तुम्हाला जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर आमच्याकडे जे लोक घरं घेतात किंवा आम्ही ज्यांची बुकिंग करवतो, आमच्याकडे 10 पैकी 2 लोक असे असतात जे घर घेतल्यानंतर त्यांची परेशानी वाढलेली असते. एक माणूस असा असतो ज्याला वर्ष 2 वर्षानंतर घर विकून परत त्याला ते पैसे कर्ज फेडावं लागतं. म्हणजे दिलेले पैसे तर वाया गेलेच, वरून घर विकताना जो होणारा खर्च आहे तोही वेगळा. जर तुम्ही विचार केला तर हे होम लोन तुमचं 15 ते 20 वर्ष चालतं, त्यातले सुरुवातीचे 5-6 वर्ष हे फक्त तुमचं इंटरेस्ट जात असतो. म्हणजे जर तुम्ही घर घेऊन 5-6 वर्षातच विकणार असाल, तुमच्या फंड मॅनेज होत नाहीत म्हणून, तर ते तुम्हाला घर कधीच प्रॉफिट देणार नाही, उलट तुमच्या खिशातून 20-25% रक्कम ही एक्स्ट्रा वाया जाणार आहे. जर तुम्ही शिस्त पाळली, सांगितलेले सगळे पॉईंट नीट पाळले आणि जर त्याचा अभ्यास करून जर घर घेतलं तर तुम्हाला कधीच घरमध्ये विकावं लागणार नाही किंवा तुम्हाला तुमच्या नातेवाईकाकडून किंवा मित्रांकडून पैसे मागून EMI भरायची गरज पडणार नाही. शिस्त असेल तरच तुम्ही सक्सेस व्हाल. म्हणजेच तुम्हाला घर घ्यायचं असेल तर तुम्हाला 3 वर्षाची प्रॉपर प्लॅनिंग असली पाहिजे. फक्त मित्राने घेतलं किंवा तुमच्या रिलेटिव्हने कोणी घेतलं म्हणून तुम्ही असे बोलतो ना आपण फार जास्त त्यांच्याशी प्रभावित होऊन किंवा जोशमध्ये जर प्रॉपर्टी घेत असाल तर घेऊ नका. थोडा स्वतःला वेळ द्या, कारण हे दररोज होणारी गोष्ट नाहीये, हे तुम्हाला कुठे ना कुठेतरी खड्ड्यात टाकणारी गोष्ट आहे. मग ते खड्ड्यात न पडता स्वतःचं घर यशस्वीपणे कसं घ्यायचं, स्वतःच्या फायनान्शियल प्लॅनिंगची गोष्ट कशी तुम्ही स्वतःहून केली पाहिजे, हे सिम्पल 7 पॉईंट्स आहेत. तुम्हाला आवडले तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांना फॅमिलीला शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आम्ही तुमच्यासाठी असेच अजून चांगले व्हिडिओ घेऊन येऊ, ज्याच्यातून तुमचा घर घेण्याचा हा प्रवास अजून सुरळीत होईल. धन्यवाद. Thank you.